माझं नाव सम्राट आढाव. आज या ठिकाणी सिडको, हडको, नवीन नांदेड परिसरातील सर्व आंबेडकरवादी युवकांतर्फे हेमंत पाटील, विधान परिषदेचे जे आमदार आहेत हेमंत पाटील यांनी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये दलित आणि आदिवासी यांच्या वस्त्यांमध्ये जाऊन अर्बन नक्सलाईट कार्यकर्त्यांना घोषित करण्याचं विधानसभेमध्ये जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं होतं. तसेच त्यांनी ज्या कायद्याला समर्थन देत होते, जनसुरक्षा कायदा, या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. हा एकदम सर्रास काळा कायदा असून यामध्ये कोणत्याही या या कायद्याचं जरी कोणतंच नाव ठेवलं असलं तरी अनेक राक्षसी प्रवृत्तीने, मनोवृत्ती प्रवृत्तीने अन्याय अत्याचार करण्यासाठी हा कायदा रुजू करण्यात आला. त्या त्या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हेमंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे.
आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
जर हेमंत पाटील यांनी 2 दिवसात जर माफी नाही मागितली दलित व आदिवासी समाजाची, तरी येणाऱ्या काळात हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर गाजेल.